माधवनगर बुधगाव रस्त्यालगत असलेल्या ओढ्यावरील पुलाचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. माधवनगर बुधगाव रस्त्यालगत असलेल्या ओढ्यावरील पुलाचे काम अंतिम टप्प्यात आल्याने तासगाव सांगलीला ये जा करण्यासाठी प्रवाशांना आपला जीव मुठीत धरून रात्रीच्या वेळी प्रवास करावा लागत होता. यापूर्वीचा पुलाचा कटडा एका ट्रक चालकाने जोरदार धडक दिल्याने कोसळला. या अपघातात ट्रक चालक गंभीर जखमी झाला होता. या अरुंद महामार्गावर अपघातात अनेकांना प्राणसुद्धा गमवावा लागला आहे. यापूर्वी बुधगाव शिवसेनेच्या वतीने या ओढ्यावरील पुलाचा कटड्याची दुरुस्ती संदर्भात बांधकाम विभागाला निवेदन देऊन सुद्धा या कामाकडे अधिकाऱ्यांनी पाठ फिरवली होती. पण एस बी एन न्यूजच्या दणक्याने बांधकाम विभागाला जाग आल्याने या कामाला गती आली आहे. या पुलाचे बांधकाम लवकरच पूर्ण होणार असल्याचे कॉन्ट्रॅक्टर डी एस पाटील यांनी एस बी एनशी बोलताना सांगितले. या बांधकामासाठी पंचेचाळीस लाख रुपये इतके खर्च होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
ह्याचा वाहतुकीचा अडथळा होत आहे, त्यामुळं सार्वजनिक बांधकाम विभाग सांगली विभागाने एच पी पेट्रोल पंपासमोर बुधगाव पत्रा डेपोच्या समोर अत्यावश्यक असल्यामुळे पुलाचे रुंदीकरणाचे काम केलेलं आहे. दोन्ही बाजूस तीन तीन मीटर रुंदीने वाढीव केलेलं आहे. त्यामुळं हे काम सदा साधारणतः जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पूर्ण होत होत असून वाहतुकीला जो अगोदर अडथळा निर्माण होत होता तो आता होणार नाही.
या पुलाचं रुंदीकरण झाल्यास बुधगाव माधवनगर रस्त्यावरील अपघाताचं प्रमाण कमी होणार आहे.